नमस्कार, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बिना प्रेस केल्याचा परफेक्ट फॉल कसा लावायचा ते या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर फॉल चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आणि तो असा पाण्यात पिळून घ्यायचा, पूर्ण जास्त वेळ पाण्यात ठेवायचा नाही. तर असा एखाद्या दोरीवर किंवा असा मशीनवर कुठेही ठेवू शकता, असा पसरून ठेवायचा किंवा फॅनखाली सुकवायचा.
साडीला आपल्याला पिको करायचे आहे, तर पिको करण्यासाठी आपल्याला सरळ बाजू ही कट करून घ्यायची आहे व्यवस्थित, कुठलाही कोस न येऊ देता आपण सरळ साडीचा पदर हा कट करून घ्यायचा आहे. तर मी आता इथे कट करून घेते. तर मी इथं पदर कट करून घेतलेला आहे आणि आता आपण याची पिको करूया. पदराच्या अगोदर, फॉल लावायच्या अगोदर आपल्याला पिको करावी लागते. तर सरळ बाजू बघायची किंवा मग सरळ बाजू नाही शोधता आली तर बघू शकता तुम्ही, ही जे उलटी साईड जी राहते ती एकदम अशी प्लेन लागती, हाताला अशी चोपडी चोपडी लागते आणि जी सरळ बाजू असते ती अशी चरचर लागते. ओळखून घ्यायची, जी सरळ बाजू असते ती चरचर लागते आणि जी उलटी बाजू असली ती अशी चोपडी लागते. तर आता आपण पिको करून घेऊ. हा भाग असा घ्यायचा, पदर असा आला पाहिजे तो, सरळ टीप मारत जायचं. तर मी इथं पिकोच्या धाग्याने मारते, तुम्ही आपला शिलाईचा धागा सुद्धा घेऊ शकता, कलरचा धागा घ्यायचा. मागच्या साईडला असं ओढत घ्यायचं थोडंसं, मागचा पदर या हातातच धरायचा हा वाला. आपली इथे पिको झालेली आहे. आता आपण फॉल लावून घेऊ. तर फॉल लावण्यासाठी बाजू बघायची, आपण ज्या साईडला साडीचा पदर टाकतो, खोचतो सुरुवातीला, तो भाग असा खाली ठेवायचा आणि तिथून असा उलटा पकडून अशी इतकी जागा सोडायची आणि तिथून फॉल लावायला सुरुवात करायची. फॉल लावण्यासाठी फॉल हा पूर्ण सुकू द्यायचा नाही, पूर्ण जर सुकला तर आपल्याला प्रेस करावं लागते. तर फॉल हा आंबट ओला ठेवायचा, म्हणजे पूर्ण सुकू द्यायचा नाही. त्यासाठी आपला टाईमही वाचतो आणि फॉलही व्यवस्थित लावला जातो. नंतर प्रेस करावी लागते, तितका आपला टाईम वाया जातो. तर त्यासाठी फॉल हा पूर्ण सुकू द्यायचा नाही. उलटी बाजू खाली ठेवायची फॉलची, अशी दुमड मारायची एक आणि इथं असा ठेवून सरळ आपण अशी शिलाई मारून घ्यायची. तर ज्या बाजूनं आपण फॉल लावला होता त्या बाजूनच आपल्याला फॉल तुरपाई करायला सुरुवात करायची आहे. तर तुरपाई करण्यासाठी धागा घ्यायचा, मॅचिंगच धागा असावा
आणि खाली बसायचं पाट किंवा प्लेन कोणती वस्तू तुम्ही घेऊ शकता.
आणि अशी बारीक सुई घ्यायची, सिंगल धागा घालायचा. डबल धागा जर घातला तर धागा अटकतो, त्यामुळे सिंगलच घालायचा. थोडासा असा ठेवायचा धागा, अगोदर थोडाच घ्यायचा, नंतर लागला तर परत धागा टाकून घ्यायचा सुईमध्ये. पहिला धागा आतमध्ये घालून घ्यायचा, म्हणजे आपली ती गाठ मारलेली ती बाहेरून दिसणार नाही. या फॉलच्या आतमध्ये आली पाहिजे गाठ, इथं खालून नाही आली पाहिजे. अगोदर या फॉलच्या आतमध्ये घालून घ्यायची ती गाठ, म्हणजे ती खालून नको दिसायला. नंतर मग खालचा साडीचा भाग आणि फॉलचा भाग सोबतच घ्यायचा आणि या पद्धतीनं तुरपाई करून घ्यायची, जवळजवळच घ्यायची. थोड्या थोड्या अंतरावर धागा हा पॅक करून घ्यायचा आहे. अशी गाठ मारून घ्यायची, सुईमधून असा राऊंड घेऊन गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपला धागा हा पॅक असतो व्यवस्थित लेवलमध्ये घेऊन. आणि परत तुरपाई करायला लागायची. बघू शकता तुम्ही, आपण पूर्ण फॉल हा सुकून घेतला नाही, कडक करून घ्यायचा नाही. आंबटओला ठेवला तर आपला फॉल हा व्यवस्थित बसतो. असा कडक जर असला, प्रेस जरी केली तरी तो असा वरती येतो आणि असा आंबटओला ठेवला तो असा नरमचा नरम राहतो आणि लावायलाही व्यवस्थित जातो. तर या पद्धतीने मी पूर्ण फॉल लावून घेते.
फॉल लावून झाल्यानंतर हे बघा, आपण इथं ना असं लॉक करून घ्यायचा धागा, शेवटला असा धागा लॉक करून घ्यायचा आणि धागा या आतमध्ये टाकायचा आणि धागा तोडून घ्यायचा. तर बघू शकता आपला फॉल हा किती सुंदर लावला गेलेला आहे आणि साडी ही पातळ असल्यावर सुद्धा फॉल आपला कुठेही आडी वगैरे पडलेली नाही. हे बघा, आणि असाच फॉल पूर्ण सुकून न देता थोडासा ओलसर ठेवायचा, म्हणजे आपला लावेपर्यंत तो सुकून जातो आणि असा मस्त लावला जातो फॉल. बघू शकता तुम्ही या बाजूनं सुद्धा कुठंच आपला झोळ वगैरे नाही आलेला. हे बघा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.